कधी जाणवलंय का तुम्हाला, आपण स्वतःलाच किती वेळा वचन देतो, उद्या सुरू करेन, नंतर करू, पण तो उद्या कधी येतच नाही. आणि मजेशीर म्हणजे जगाला कदाचित त्या गोष्टी दिसत नसतील, पण आपण मात्र सगळं पाहत असतो. आपला प्रत्येक टाळलेला निर्णय, प्रत्येक ढकललेलं पाऊल मनात खोलवर एक खूण करून जातं. ती खूण असते चुकीची, दुखरी, आतून येणारी छोटीशी चुटपुट. ती काही कमीपणा नाही, तो आपल्या आत्मविश्वासाचा थरथरणारा आवाज असतो, जो सांगतो, तू बोलतोस खूप, पण करतोस किती? सबबी त्या क्षणी खूप हुशार वाटतात, महत्वाच्या, योग्य, अगदी आवश्यक देखील. पण नंतर जाणवतं की त्या फक्त स्वतःपासून दूर पळण्याचे मार्ग आहेत. आयुष्य परिपूर्ण नसतं, ते कधीच नसतं, पण त्यातून आपण पळू नये. ते सामोरं घ्यावं, स्वीकारावं, कारण स्वीकार ही बदलाची पहिली पायरी आहे. शब्दांचा आवाज मोठा असतो खरा, पण कृतींचा प्रभाव अधिक खोल असतो, अधिक शांत आणि खूप जास्त खरा असतो. आज काही मोठं करू नका, फक्त एक छोटं वचन पाळा. उद्या आणखी एक पाळा. अगदी हळूहळू पावलं पावलं टाकत तुमचा शब्द पुन्हा मजबूत होईल, तुमचा आत्मविश्वास पुन्हा उभा राहील आणि तुम्ही स्वतःला परत एकदा विश्वास ठेवण्यासारखे वाटाल. कारण विश्वासार्हता बोलण्यात नसते, ती दाखवण्यात असते आणि ती दररोज छोट्या छोट्या कृतीतून बांधली जाते.